संगमनेरच्या महाराज प्रकरणानंतर या ज्या निवडणुका होणार आहेत जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या, तर त्यांचं भवितव्य काय या संदर्भात आपण आज बोलणार आहोत. कारण यापूर्वी हे जे घडलं महाराजांचं प्रकरण गोलेवाडीच्या, ते अतिशय म्हणजे वाईट असंच आहे. तरीही एका दृष्टिकोनातून आपण बघितलं तर यापूर्वी संगमनेरमध्ये अनेक प्रकारची प्रकरणं घडलेली आहेत, परंतु एवढी विकोपाला ती गेलेली नव्हती. संगमनेरमध्ये हनुमान रथ मिरवणुकीवरून वाद झाला होता आणि त्यावेळेस अकरा जणांवर गुन्हा दाखल केला होता. ढोल ताशा पथक आणि आयोजकामध्ये वादग्रस्त धक्काबुक्की झाली होती आणि ते एक प्रकरण होतं. त्यामध्ये गटारीमध्ये एक दुहेरी संगमनेरमधील गटारीमध्ये चेंबरमध्ये उतरल्यानंतर दोन युवक गुदमरून ठार झाले होते आणि त्याचं त्या ठेकेदाराविरुद्ध कारवाई एक झाली होती. त्यानंतर एक बनावट नोका प्र नोटा प्रकरण झालं होतं. त्या संदर्भातलं एक म्हणजे प्रकरण घडलं होतं. नंतर डॉक्टरच्या उप उपचाराने सोळा वर्षीय मुले अत्याचार केलेला ते एक प्रकरण घडलं होतं. आणि मुंबई सिंगी शिर्डी प्रवासामध्ये ट्रकच्या धडकेमध्ये तीन ठार आणि सात जखमी, चालकावर गुन्हा दो नोंदवण्यात आला. असे काही प्रकरणं संगमनेरमध्ये घडलेले होते. म्हणजे आता त्या डॉक्टरने काय केलं होतं, उपचाराच्या नावाखाली सोळा वर्षावर मुलीवर अत्याचार केला होता, ते प्रकरण उघडकीस आलं होतं आणि तो डॉक्टर आरोपी ताब्यात घेतल्या होत्या. आणि नोटा प्रकरणामध्ये बनावट नोटा छापण्याचा प्रयत्न देशभरात छापेमारी संगमनेरच्या एका कर्मचाऱ्यासह नऊ जणांना अटक केली होती. आणि दुसरं म्हणजे संगमनेरमध्ये ते गटारीमध्ये चेंबरमध्ये उतरल्यानंतर दोन युवक गुदमरून ठार झाले होते, हे एक प्रकरण घडलं होतं. त्या ठेकेदाराविरुद्ध कारवाई झालेली होती. आणि आता हे महाराजांचं हे जे प्रकरण घोलेवाडीचं घडलं हे एक त्यामधलंच असं आहे. परंतु हे थोडंसं जास्त विका विकोपाला गेलेत आणि त्याचं कारण ह्या जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या ज्या निवडणुका आल्यात तर त्यात ते आहे की काय या संदर्भामधली आपण थोडीशी माहिती घेऊ. संगमनेरमधील घोलेवाडी प्रकरणाची जर थोडीशी एक आपण माहिती घेतली तर संग्राम बापू भंडारे महाराज यांना यांनी एक वादग्रस्त व्यक्ती जो वक्तव्य केलं होतं, नथुराम गोडसे व्हावे लागेल आम्हाला, अशा पद्धतीने त्यांनी एक वक्तव्य केलं होतं. आणि मग त्याच्या विरोधात एक वेगळ्या प्रकारचं म्हणजे प्रतिकार सुरू झाली आणि त्यामध्ये गुन्हेगारावर तक्रार दाखल झाली, पोलीस पोलीस कारवाई झाली आणि समाजात विश्वासार्हता आणि धार्मिक समृद्धी समृ समृद्धीशी संबंधित प्रश्न हे सुरू झाले. आता हे जरी घडलेलं असलं तरीही एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे कीर्तनकार यांनी या संदर्भामध्ये असं काही बोलायला नको होतं असंही लोक म्हटले म्हणजे. आणि नंतर हे संपूर्ण प्रकरण व्हिडिओवाल्यांनी आणि काही वेगवेगळ्या प पद्धतीने लोकांसमोर गेलं. कारण आता ह्या जर बघितलं या प्रकरणाचे जे पडसाद आहेत ते जिल्हा परिषद निवडणुकीवर कसे पडू शकतात. थोरात हे संगमनेरमधील काँग्रेसचे प्रबळ नेतृत्व आहे. त्यांचे सध्या त्यांच्या भागात असं काही घडल घडलं आणि ते त्यांच्या इमेजला थोडासा धक्का लागला. त्यानंतर स्थानिक पातळीवर हिंदुत्वविरुद्ध सेक्युलरवादी अशी ध्रुव ध्रुवीकरण होण्याची शक्यता निर्माण झाली आणि काही गावामध्ये भावनिक मतदान होण्याची शक्यता आहे. भाजप आणि संघटित हिंदू संघटनांनी या उप मुद्द्याचा जो उपयोग करतायत ते ते धर्मरक्षक प्रतिमा तयार करण्यासाठी केलेला आहे आणि काँग्रेस आणि राष्ट्रवादीने संयम सौहार्द असा एक दृष्टिकोन केला आहे आणि त्यामुळं मतदारांचं वै वैचारिक विभाजन हे अधिक तीव्र होऊ शकतं अशी एक शक्यता आहे. त्यामध्येच प्रचारात याचा वापर जर झाला तर थोरात यांचं स्थानिकावर नियंत्रण नाही किंवा हिंदूच्या भावना ह्या नजरअंदाज असे आरोप करू शकतात आणि काही गावं काँग्रेसपासून दुरावू शकतात. आता तसं जर बघितलं, हे संग्राम महाराज यांचे ग्रामीण भागात महाराजांना मानणारे श शेकडो भक्त आहेत, त्यांच्यामध्ये संतापाची भावना आहे आणि काही लोक संग्राम महाराजांच्या बाजूने का बोललात बोलला नाही असा एक प्रकरण होऊ शकतो. आणि गाव पातळीवर व्हॉट्सअप फेसबुकवरून कोण महाराजांच्या बाजूला कोण विरोधात हे पाहून प्रचार सुरू होऊ शकतो आणि व्हिडिओ भाषणाचे क्लिप किंवा अफवा यांच्या विरोधामध्ये एक भावनिक आणि वैयक्तिक स्वरूपाचा प्रचार होऊ शकतो. आणि पोलीस व प्रशासनाचा निर्णय गुन्हे दाखल केल्यामुळं राजकीय पक्ष आपल्याला भेदभाव असल्याचा आरोप करू शकतात. पण आता ज्या गावात आरोपी आहे ते एक प्रकारचा बदला घेण्याचा प्रचार होऊ शकतो आणि काही ठिकाणी सहानुभूतीचं मतदान होण्याची शक्यता आहे. आता पक्ष आता निवडणूक उमेदवार निवडताना धार्मिक आणि सामाजिक प्रतिष्ठा अधिक महत्त्वाची मानतील आणि भावनिक मुद्द्यावर प्रबळ वक्तृत्व असणारे उमेदवार निवडले जातील आणि विचारधारेवर आधारित राजकारण अधिक आक्रमक होण्याची शक्यता आहे आणि संगमनेर आणि अकोले तालुक्यामध्ये. एकंदरीत दृष्टिकोनातून जर बघितलं तर थोरात यांच्यावर दबाव आहे आणि त्यांची प्रतिमा खराब होऊ शकते, हा एक यामध्ये काँग्रेसची अडचण होऊ शकते. त्यानंतर भाजप अपक्ष उमेदवारांना थोडा फायदा होऊ शकतो, कारण हिंदुत्ववादी गटाचं संघटन झालेलं आहे आणि महाराज समर्थक जे आहेत त्यांच्या ज्या भावना आहेत त्या आक्रमक आणि सहानुभूतीपूर्वक राहतील असा. आणि मतदानाचा जो कल राहील तो वैचारिक आणि धार्मिक ओळखीवर आधारित राहील असा एक प्रकार आहे. आणि स्थानिक प्रचाराचा जो स्वरूप आहे ते आक्रमक, भावनाप्रधान आणि आरोप प्रत्यारोपाचं असं राहील. आणि निवडणूक निकाल जर म्हटलं तर काही ठिकाणी अनक्षेपित आणि काही ठिकाणी योग्य अयोग्य असे निकाल काही येण्याची शक्यता आहे, असे एक भाग येतो. आणि हा मुद्दा अजून एक दोन महिने गरम राहू शकतो. आणि महाराजांनी जर समजा आणखी वक्तव्य केलं किंवा थोरातांनी आक्रमक मोर्चेबांधणी केली तर निवडणूक पूर्व वातावरण पूर्णतः धार्मिक किंवा भावनिक होऊ शकतं. आणि या संपूर्ण वादामुळे संगमनेर तालुक्यातील राजकारण ढवळून निघालं आहे. लवकरच होणाऱ्या जिल्हा परिषद आणि पंचायत समिती निवडणुकामध्ये या प्रकरणाचा थेट प्रभाव दिसण्याची शक्यता आहे. संग्राम महाराजांचे अनेक समर्थक विविध गावामध्ये प्रभावशाली असल्याने त्यांच्या बाजूने सहानुभूतीची लाट असण उमटण्याची शक्यता राजकीय विश्लेषकांनी व्यक्त केलेली आहे. आता हा एक महत्त्वाचा मुद्दा जरी असला तरी या प्रकरणी पोलिसांनी तातडीने आक्षेप हस्तक्षेप केला असून चार जणांसह आठ अज्ञाताविरुद्ध भारतीय दंडविधान कलम तीनशे तेवीस, पाचशे चार, पाचशे सहा, एकशे त्रेचाळीस, एकशे सत्तेचाळीस आणि एकशे एकोणपन्नास कलमान्वये गुन्हे दाखल केलेले आहेत. पोलिसांनी सांगितलं की C C T V footage आणि व्हिडिओ क्लिपच्या आधारे इतर आरोपीची ओळख पटवण्याचं काम सुरू आहे. आता हे जरी सत्य असलं तरी हे जे आता विविध माध्यमातून म्हणजे आपले वृत्तपत्र असोत किंवा एक तुमचे चॅनलवाले असोत किंवा व्हिडिओवाले असोत, तर या घटनेनंतर राजकीय वातावरण तापलेले आहेत. आणि कीर्तनात संग्राम महाराजांनी काँग्रेसचे नेते आणि माजी मंत्री बाळासाहेब थोरात यांच्यावर केलेल्या अप्रत्यक्षपणे केलेल्या विधानामुळे ही घटना राजकीय वळणावर गेली. त्यावर थोरात समर्थकांनी निषेध करत एकत्र मोर्चाही काढलेला आहे, त्याचाही व्हिडिओ आहे. पण हे थोरात यांनी माध्यमाशी बोलताना सांगितलं की हिंदू धर्माचा अवमान किंवा कोणत्याही महाराजाचा विरोध आम्ही करत नाही, मात्र राजकीय उद्देशाने धार्मिक व्यासपीठाचा वापर होणं निंदनीय आहे.
आणि मग त्यामुळंच सप्ताहात कीर्तन करणाऱ्या संग्राम महाराजांनी हिंदुत्वाशी संबंधित विषय मांडले. त्यांच्या भाषणातील काही विधानावरून कार्यक्षमित वा कार्यक्रमस्थळीच वाद निर्माण झाला आणि उपस्थितापैकी काहींनी संताप व्यक्त करीत गोंधळ घातला असंही लो लोकांचं म्हणणं आहे. अशा प्रकारे ह्या जिल्हा परिषद व पंचायत समिती आणि दुसरं एक महत्त्वाचं म्हणजे नगरपालिका किंवा इतर ज्या निवडणुका होतील त्या निवडणुकामध्ये हे वातावरण थोडंसं भावनिक, थोडंसं एक हिंदुत्ववादी किंवा सर्व धर्म समभाववादी वगैरे बऱ्याचशा गोष्टीचा अंतर्भूत यामध्ये होणार आहे संगमनेर आणि अकोले तालुक्यामध्ये. तर आता या निवडणूक आलेल्या आहेत. हा वाद कदाचित सत्तेसाठी आहे की काय हा एक महत्त्वाचा मुद्दा आहे. नेमकं या महाराजांना कशा पद्धतीने आमंत्रित केलं, निमंत्रित केलं आणि हा सप्ताह कसा घडला याच्याबद्दलचे जे धागेदोरे आहेत किंवा याबद्दलची माहिती ती अद्यापर्यंत दिलेली नाही आहे. कारण इतके हे जर वादग्रस्त महाराज होते तर त्यांना बोलावण्याचं काय कारण होतं बाबा, असंही काही लोक व्यक्त करत असतात. तर आता हे साकूर, तळेगाव, धांदरफळ आणि तिकडं कोतुळ, राजूर किंवा धामणगाव, आवारी वगैरे अकोले या भागामध्ये देखील आता हा जो भाग आहे संपूर्ण, तर यामध्ये हे राजकीय वातावरण थोडंसं तापलेलं आहे आणि त्यामध्ये विविध प्रकारचे आता कोण येत आहेत. कोण म्हणजे याचा अर्थ असा की बाळासाहेब थोरातांचे कार्यकर्ते आणि अमोल खताळ यांचे कार्यकर्ते, यांना मानणारे लोक आणि त्यांना मानणारे लोक, त्यानंतर त्यामध्ये होऊ घातलेल्या निवडणुका. तर या संदर्भामध्ये आता नेमकं कसं घडल हे लवकर सांगता येणार जरी नसलं तरी भावनिक मुद्द्यावर हे मतदान फार मोठ्या प्रमाणात होणार आहे, हेही शंभर टक्के खरं आहे. तर आमचा हा A T M new world channel संपूर्ण महाराष्ट्रामध्ये, भारतामध्ये देखील बघितला जातो. आपण लाखोच्या संख्येने जरी बघत असलात तर आपण हा चॅनल कुठून बघता आणि आपण यावर नेमकं काय कॉमेंट करता याला याही महत्त्वाचं आहे. तर या चॅनलसाठी आपण जास्तीत जास्त कॉमेंट करा.